संगमनेर तालुक्यातील पानवडी येथील श्री शंकराचार्य जयंती निमित्ताने जागृत देवस्थान असणारी महादेव यात्रा शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस व शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवशी होणार असल्याने गावातील महादेव, हनुमान व दत्त मंदिरावर मोठ्या प्रमाणात रोषणाई करण्यात आल्याने संपूर्ण गाव हे लखलखाट झाल्याचे दिसून येत आहे. सालाबादप्रमाणे अक्षय तृतीयाच्या तिसऱ्या दिवशी पानवडी गावची महादेव यात्रा होत असते. हे देवस्थान ओढ्यालगत असून या यात्रेला फार महत्त्व असल्याने मोठी गर्दीचे स्वरूप राहते. शुक्रवार दिनांक दोन मे रोजी सकाळी पूजा होऊन भजने होतात. त्यानंतर सायंकाळी वाजत गाजत व फटाक्याची आतिषबाजी, कावडीची मिरवणूक होऊन संध्याकाळी लोकांच्या मनोरंजनासाठी नंदाताई पुणेकर यांचा लोकनाट्य तमाशा होत आहे. शनिवार दिनांक तीन मे रोजी सकाळी नऊ वाजता हजऱ्या तर चार वाजता हंगामा होणार आहे. तर पानवडी व परिसरातील भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रावसाहेब घुगे, नाना पाटील शिंदे, सूर्यभान थोरात, रामनाथ पवार, भाऊसाहेब चव्हाण, विठ्ठल घोडेकर, जालिंदर तळेकर आदीसह यात्रा कमिटीने केले आहे.